जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. सकाळी दहा ते अकरा या वेळेत वॉकआउट पद्धतीने हे आंदोलन करण्यात आलं.
शासनाच्या कर्मचारी कामगार धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा व तालुका शाखा सोलापूर यांच्या वतीनं सोळा फेब्रुवारी रोजी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना लागू करा, सर्व कंत्राटी आउटसोर्सिंग व कामगार कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, रिक्त पदे तात्काळ भरा, खाजगीकरण थांबवा, थकीत महागाई भत्त्याची रक्कम त्वरित अदा करा, आठवा वेतन आयोग लागू करा इत्यादी विविध मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी सकाळी दहा ते अकरा असा एक तास वॉकआउट आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनाचे व मागण्याचे निवेदन शासनाकडे जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात आले. सदरचे आंदोलन जिल्हा परिषदेच्या मुख्यालय तसंच पंचायत समिती स्तरावर करण्यात आलं. सदर आंदोलनाला कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आंदोलन यशस्वी केलं.